राजकारण म्हणजे काही केवळ योजना, घोषणा आणि सभाच नव्हे, तर आरोप प्रत्यारोप, सूड आणि सत्तेचा डावपेचही असतो. असाच एक मोठा वाद सध्या महाराष्ट्रात गाजतोय. भाजपचे मंत्री जयकुमार गोरे, माजी विधान परिषद अध्यक्ष रामराजे नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्यात जोरदार शाब्दिक वार सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतो. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. घटना घडली एका खंडणी प्रकरणामुळं. जयकुमार गोरे यांना खंडणी आणि धमकी दिल्याप्रकरणी पोलिसांनी एका महिलेला अटक केली होती. या प्रकरणाच्या चौकशीत एक धक्कादायक वळण तेव्हा आलं जेव्हा पोलिसांनी थेट रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी जाऊन चौकशी केली. या महिलेशी रामराजे निंबाळकर संपर्कात होते असा संशय व्यक्त करण्यात आला आणि त्यामुळं राजकीय वातावरण चांगलंच तापलं. याच मुद्द्यावरून रोहित पवार यांनी थेट मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर निशाणा साधला. त्यांनी ट्विट करत म्हटलं की सत्तेचा आणि पदाचा गैरवापर कसा केला जातो हे या प्रकरणातून स्पष्ट होतं. न्याय मागणाऱ्या पीडितेला जेलमध्ये टाकलं जातं आणि सत्य उजेडात आणणाऱ्या निर्भीड पत्रकार तुषार खरात यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर संताप व्यक्त केला जातो. रोहित पवार यांचा संताप एवढ्यावरच थांबला नाही. त्यांनी पुढे थेट इशारा देत म्हटलंय की आज तुमच्याकडे सत्ता आहे म्हणून तुम्ही काहीही करू शकता असं समजू नका. सत्ता कायमस्वरूपी नसते. उद्या ती जाईल तेव्हा तुमची अवस्था काय होईल हे लक्षात ठेवा. रोहित पवार यांच्या या टीकेनंतर जयकुमार गोरे यांनीही पलटवार करत आपली बाजू मांडली. त्यांनी पत्रकाराशी बोलताना रोहित पवार यांच्यावर टीका करत म्हटलंय की रोहित पवार यांची राजकीय उंची खूपच कमी आहे. ते एका मोठ्या कुटुंबात जन्मले असतील, पण संघर्ष काय असतो हे त्यांना माहीतच नाही. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन येणाऱ्या व्यक्तीला सामान्य माणसाचं दुःख कसं कळेल, अशी टीका जयकुमार गोरे यांनी केली आहे. इतक्यावरच न थांबता गोरे म्हणाले, खंडणी कोणी घेतली, कोणी प्लॅन केला हे तुमच्या आजोबांना विचारा. या वक्तव्यामुळं वाद आणखीन पेटला. एकीकडे माजी मुख्यमंत्री sharad pawar आंचा उल्लेख करत सूचक टीका झाली, तर दुसरीकडे एक गंभीर गुन्हा राजकीय द्वेषाचा भाग असल्याचं संकेत मिळाले. या साऱ्या प्रकरणात तुषार खरात या पत्रकाराचंही नाव पुढे येतं. त्यांच्या निर्भीड पत्रकारितेमुळे गोरे यांच्यावर लक्ष वेधलं गेलं आणि त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा आरोप रोहित पवार करत असतील. पत्रकारिता ही चौथा स्तंभ मानला जातो, पण जर एखादा पत्रकार खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवला जात असेल तर हा लोकशाहीसाठी गंभीर इशारा मानला पाहिजे. रामराजे निंबाळकर यांच्यावरही चौकशी सुरू आहे. मात्र अनेकांचं मत आहे की हे सर्व राजकीय दबावाखाली घडतंय. रामराजेंचा राजकीय प्रवास स्वच्छ आणि वजनदार मानला जातो. अशा नेत्याच्या घरात पोलीस चौकशी होणं हे एक राजकीय रणनीतीचा भाग आहे, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. या सर्व वादात सर्वसामान्य जनतेच्या मनात एक प्रश्न निर्माण होतोय, सत्ता म्हणजे काय?
जनतेची सेवा करण्याचं माध्यम की वैयक्तिक सूड उगवण्यासाठी वापरण्यात येणारं शस्त्र? आज विरोधक टीका करतात, उद्या सत्तेवर येतात आणि मग तेच वागवतात. ही चक्रव्यूहासारखी राजकीय वळणं आपल्याला वारंवार पाहायला मिळतात. परंतु अशा घटना लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना हादरवणाऱ्या ठरतात. सत्तेचा गैरवापर, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवणं, पत्रकारांची मुस्कटदाबी करणं आणि विरोधकांना लक्ष्य करणं, हे चित्र जर खरंच आहे तर हे केवळ एखाद्या पक्षाचं नव्हे तर संपूर्ण राजकीय व्यवस्थेचं अपयश आहे असं मानलं जातं. आता पाहावं लागेल की या प्रकरणाची चौकशी कोणत्या वळणावर जाते, हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.